सांगोला परिविक्षाधीन प्रभारी अधिकारी शुभम कुमार यांच्या पथकाने सांगोला शहरातील वासूद चौकातील जुगार अड्ड्यावर छापा टाकून 17 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी रोख रक्कम, फॉर्च्युनर गाडी, एक चारचाकी गाडी, दोन मोटारसायकली, 19 मोबाईल असा 35,34,510 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे परिविक्षाधीन प्रभारी अधिकारी शुभम कुमार यांना सांगोला शहरातील वासूद चौकातील यश प्लाझामध्ये काही इसम जुगार खेळत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या आधारे प्रभारी अधिकारी शुभम कुमार, उबाळे, माळी नलवडे, मोरे, अष्टगी, राठोड यांनी सदर ठिकाणी छापा टाकला. यावेळी दुर्योधन लहू मिसाळ राहणार वाघोली, तालुका माळशिरस, लखन राजू चव्हाण राहणार सांगोला, ईश्वर देवराम मिसाळ राहणार वाघोली, तालुका माळशिरस, साईनाथ नारायण अभंगराव राहणार पंढरपूर, आनंदा गोरख माने राहणार सांगोला, सिद्धेश्वर दशरथ जाधव राहणार सांगोला, उत्कर्ष मणा अनंत देसाई राहणार देवकते पंढरपूर माळशिरस असे 17 इसम तिरट नावाचा जुगार खेळत असताना मिळून आले. या कारवाईत पोलिसांनी रोख रक्कम, फॉर्च्युनर गाडी, एक चारचाकी गाडी, दोन मोटारसायकली, मोबाईल असा 35,34,510 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे अंगद नलवडे यांनी सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी वरील 17 जणांविरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. विनोद लोखंडे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Sangola.